नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत चैत्रांगण रांगोळीमधील हे नागयुगल. हे नागयुगल आपण नागपंचमीच्या वेळेस देखील वापरू शकतो किंवा चैत्रांगणामध्ये देखील वापरू शकतो. चला तर बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. हे पांढरे मोती, लाल मोती आणि एक गोल्डन मोती घेतलेला आहे. हे सर्व पाच नंबरचे आहेत. तंगूस, कात्री आणि सुई. सुरुवातीला सुई सुई ओवून घेतलेली आहे, खाली गाठ मारून घेतलेली आहे. त्या सुईमध्ये चार पांढरे आणि एक गोल्डन मोती घेतलेला आहे. गोल्डन मोती सोडून हा जो एक पांढरा मोती आहे त्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. सुईमध्ये आता दोन पांढरे मोती घेऊन हा जो खालचा जो पांढरा मोती आहे त्याच्यामधून सुई बाहेर काढलेली आहे. जे खालचा पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढलेली आहे. सुईमध्ये आता तीन पांढरे मोती घेतलेले आहेत आणि ज्या पांढऱ्या मोत्यामध्ये हा दोरा आहे त्याच मोत्यामधून पण उलट दिशेने सुई काढून घ्यायची आहे. आता सुई आपल्याला एक आणि दोन असे दोन मोती पुढं जायचे आपल्याला, एक आणि दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. जरा वायर ओढून घ्यायची. सुईमध्ये आता एक लाल आणि दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आणि आत्ताच्याच ह्याच्यामधून मोत्यातून सुई काढून घ्यायची. सुई पुन्हा एक आणि दोन, दोन मोती पुढं जायचं, एक आणि हे दोन, दोन मोती पुढं जायचे. आता पुन्हा तीन मोती सुईमध्ये, तीन मोती सुईमध्ये घेतलेले आहेत. आता ज्या मोत्यामध्ये वायर आहे त्याच मोत्यामधून सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा आपला हा दोरा एक आणि दोन अशा दोन मोत्यामधून काढून घ्यायचा.
जरा वायर ओढून घ्यायची. सुईमध्ये दोन पांढरे आणि एक लाल मोती घालून घ्यायचा आणि ज्या मोत्यामध्ये आपली वायर आहे त्याच मोत्यामध्ये मोत्यामधून सुई काढून घ्यायची. पुन्हा सुई दोन घरं पुढं घेऊन जायचं, एक दोन मोती पुढं घ्यायचे, एक आणि दोन. प्रत्येक वेळेस वायर जरा ओढून घ्यायची. सुईमध्ये तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. आता ज्या मोत्यामधून वायर आहे त्याच मोत्यामध्ये सुई घालायची आणि हे ओढून घ्यायचं. पुन्हा आपला हा दोरा आहे तो इथल्या मोत्यामध्ये न्यायचा, एक आणि दोन मोती, एक आणि दोन, दोन मोत्यामधून काढून घ्यायचा. आता एक लाल आणि दोन पांढरे मोती घालायचे. आत्ता ज्या मोत्यामध्ये वायर आहे त्याच मोत्यामधून सुई काढून घ्यायची. पुन्हा वायर आहे ते दोन मोती पुढं घेऊन जायचे, एक आणि दोन, हे दोन मोती. पुन्हा तीन मोती पांढरे, पांढरे तीन मोती घेतलेले आहेत. तर ज्या मोत्यामधून सुई आहे त्याच मोत्यामधून हा दोरा आहे त्याच मोत्यामधून आपण सुई काढलेली आहे. पुन्हा वायर पुढं दोन मोती घेऊन जायचे, एक आणि दोन, दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. आता आपला दोरा हा इथं आहे शेवटच्या मोत्यात, तर आपण हा पुढच्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. सुईमध्ये चार पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपला दोरा ह्या मोत्यामध्ये हा मधला पांढरा सोडायचा आणि त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता पुन्हा सुई आपली हा जो लाल मोती हा पुढचा त्याचा पांढरा मोती तिथं आणायची. त्यासाठी हा पांढरा, हा पांढरा, हा इथला पांढरा, इथला पांढरा आणि हा म्हणजे एकूण आपण एक दोन तीन चार, चार मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हा एक, हा दोन, तीन आणि हा पुढचा आहे तो चार. म्हणजे आता लाल आहे त्याच्या पुढंच मोती आहे, त्या मोत्यातूनच आपले दोरा बाहेर येतो. अशा चार मोत्यातून आपण वायर बाहेर आणलेली आहे. तर सुईमध्ये चार पांढरे मोती घेतलेले आहेत आणि हा मधला सोडायचा, त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला सुई इकडच्या ह्या ह्या मोत्यामध्ये काढायची, त्यासाठी आपल्याला किती मोती पुढे जातील बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा मोतीतून जायचं. एक, हा दोन, हा आडवा आहे तो तीन, हा चार, पाच आणि इथल्या ह्याच्यातून सहा, हा सहा, सहा मोती पुढं जायचे. चार मोती घ्यायचे पुन्हा आणि इथला जो मधला पांढरा मोती आहे तो सोडायचा आणि त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोतीतून सुई बाहेर काढायची. आता पुन्हा आपल्याला या मोत्यामध्ये सुई आणायची, त्यासाठी एक दोन तीन आणि चार, चार मोती पुढं जायचं. हे एक, हा एक, हा दोन, दोन, हा तीन, हा तीन आणि हा चार, हा चार मोती पुढं सरकून घ्यायचं. पुन्हा चार मोती घ्यायचे, हा मधला पांढरा सोडायचा आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता सुई आपल्याला ह्या शेवटच्या मोत्यामध्ये घेऊन जायची, दोरा शेवटच्या मोत्यापर्यंत घेऊन जायचा आहे. त्यासाठी हा एक दोन तीन चार पाच, सुईमध्ये दोन मोती घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये हा शेवटचा मोती सोडायचा आणि हा या मोती या एका मोतीतून सुई बाहेर काढून घ्यायची.
आता सुई एक दोन मोत्यातून घालून घ्यायची आणि गाठ मारून टाकायची. अशा रीतीने हा नागयुगल तयार होतो. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि Priti's Creations या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, तुम्हाला मी अशाच जे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येते त्या नवीन नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन प्रथम तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला हा नवीन व्हिडिओ बघता येईल. अशा रीतीने हे मोत्याचे नागयुगल तयार झालेले आहेत. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.